तर मित्रांनो, आज आम्ही निघालेलो आहे सकाळी सात वाजता मोरे मामाच्या शेतामध्ये.
लिपस्टिकचा सीन घ्याला.
लिपस्टिक. तो गाई जाओ या मित्रांनो ऊस खायला. अर्धी हिंदी अर्धी मराठी आमच्या इथं असंच असतंय.
कारण सकाळी सकाळीची गुलाबी थंडी आणि गुलाबी हिंदी दोन्हीचा आनंद घ्या.
हा नाच करते काय. या मग ऊस खायला.
ऊस खावाच लागते प्रेम सरचा, नाही ते एक.
आमच्या मामाचं गाव आहे बाप्पा.
काय मित्रांनो, कसं वाटलं आमचं गाव? हा
आहे जरा बरं नादर आहे, नादर छान. काय म्हणतात, सुंदर गाव.
मामाचं गाव सुंदर गाव, हे लक्षात ठेवा हे. आणि हे मामाच्या गावातलं दुकानदार आहे. तर गाईस आता काय करा माहिती का, सचिनच्या मामाच्या गावातली माणसं सध्याला भेटायला आले, पाहून घ्या एकदा बघा आता.
चला आता मग लवकरच.
हा हा अरे बघा.
ते फॅन फॉलोइंग कमी आहे का? हा लय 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 जीवाभावाचे माणसं आहेत आपले.
हा
तुम्हाला दाखवतो, चला लवकर चला. तर गाईज आता आपलं मीटअप आहे, तुम्ही बघू शकता पब्लिक आपल्याला भेटा येत आहे. फक्त एक मिनिट थांबा, सगळा राडा करणार आहे मी, थांबा एक मिनिट.
थोड्याच वेळामध्ये थोड्याच वेळामध्ये तुम्हाला
अभी मजा आएगा ना।
हरामी हो बेटा।
तो गाईज आपला मीटअप आहे, नाच करते काय, या अशी माणसं पाहिजे. हा हे मीटअप मध्ये इतके माणसं आहेत आपल्या. या
ह्या सगळ्या बाया आहेत, हिंगाचा माणूस एकच आहे इथे बघा. हे
ये मामा, मामा हाय करा.
काय सागर छन छन करते काय? काहीच नाही बा, मजा.
चारून कसं वाटतंय?
एक नंबर, एक नंबर, एक नंबर साजवणी.
एक नंबर. राजा राजावानी फिलिंग येते का नाही? हा युवा उद्योजक.
हा पण सगळ्या सगळ्या शेळ्या किती तुमच्या?
पन्नास.
पण असेल म्हणा
पन्नास शेळ्याचा मालक आहे. एक एक शेळी विकली तर दोन महिने का बसून खाते माणूस.
बारा हजार, बारा हजार. हा
हो ना. गाव तसं चांगलं.
पण मामानं खुट्याला टांगलं.
मग मामा किती लाखाचं आहे हत्यार? साठ हजाराचा हत्यार आहे. पाणी बघा कसं प्यायले.
आणि हे प्रेम सर हिंडे ते पाणी पिताना बघायला. बघू तरी द्या आम्हाला. हा तू काय करायला बापू?
<laughs>